नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर गणेश चतुर्थी स्पेशल मस्त असे वेल्वेट मोदक करणार आहोत आणि ही रेसिपी मला सांगितली आहे माझ्या कॉलेजमधल्या मैत्रिणीनं. त्याचा एक किस्सा तुम्हाला मी सांगते. तर जेव्हा आम्ही बघा कॉलेजमध्ये होतो तेव्हा एकमेकीचा कधीही संपर्क आला नाही किंवा कधीही बोलणं झालंच नाही. पण जेव्हा तिने मला यूट्यूबवर बघितलं आणि स्वतः कॉल करून मला ही रेसिपी सांगितली, तर ती असते कोकणामध्ये आणि कोकणातून मला तिने फोन केला. तर म्हटलं ठीक आहे, तुझी रेसिपी दाखवते मी. आणि इथं आहे ना ही रेसिपी करायला तर सोपी आहे, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा एक पॅन ठेवले आणि पॅनमध्ये ना 2 चमचे साजूक तूप घातलेले. आता साजूक तूप छान मेल्ट झालं की यामध्ये ना घालायचे 1 कप किंवा 1 वाटी गव्हाचं पीठ. तर हे चाळून वगैरे घेतलेलं नव्हतं बरं का, अगदीच चाळलेलं घेतलं ना तर मग ते काय होतं ना घशामध्ये दाटल्यासारखं होतं, म्हणून चाळून वगैरे घेतलेलं नव्हतं. आणि हे छान खमंग खरपूस असं भाजून घ्यायचंय. आणि भाजत असताना ना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. लो हीटवर आपल्याला हे गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचंय. आता गव्हाचं पीठ तिथं भाजतंय ना तोपर्यंत आपल्याला आहे ना इथं एक बदाम किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. तर इथं मी 1 ते 2 चमचे बदाम घेतलेले आहेत आणि बदाम अगदी ओबडधोबड असे क्रश करून घ्यायचेत. जसे बघा शेफ करतात ना तसेच. आणि थोडं थोडं जमतंय बरं का मला सुद्धा अगदी असे ओबडधोबड क्रश करायला. नाहीतर आपण काय करतो ना डायरेक्ट मशीनमध्ये घालतो आणि बारीक करून घेतो, पण असे ओबडधोबड करून घेतले ना तर ते दाताखाली आल्यानंतर सुद्धा आहे ना मस्त लागतात खायला. आता बघा गव्हाचं पीठ छान असं खमंग हलकसं भाजलेलं आहे आणि याचा रंग सुद्धा आहे ना अगदी हलकासा चेंज झालाय. अगदीच बघा काळपटसर करून घ्यायचं नाहीये, नाहीतर मग जे मोदक बनवतोय ना आपण त्याची टेस्ट पूर्णपणे बिघडून जाते. इथं मी सुकं खोबरं घेतलेले, तर हे ना 2 ते 3 चमचे सुकं खोबरं होतं आणि खिसून भाजून घेतलं होतं. भाजल्यामुळं काय होतं, जे मोदक आहे ना ते छान असे 8-10 दिवस टिकतात. आणि इथं हे मोदक बनवण्यासाठी ना साखर, गूळ किंवा पाक अजिबात बनवायची गरज नाहीये. मस्त तोंडामध्ये टाकताच विरघळणारा हा मोदक तयार होतो. आता यामध्ये ना घालायचे 1 चमचा खसखस आणि खसखस आहे ना या पिठासोबतच आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस मी भाजून वगैरे घातली नव्हती. आता छान असं खमंग सुवास यायला लागला की यामध्ये घालायचे 3 ते 4 चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडर घातल्यामुळं काय होतं ना हे मोदक अगदी खाव्यासारखे लागतात आणि मिल्क पावडर आहे ना छान खमंग भाजून घ्यायची आहे. तर बघा, तुम्हाला असं वाटत असेल की हे मिश्रण पूर्ण कोरडं कोरडं झालेलं आहे तर याचे मोदक कसे होणार, तर खरा ट्विस्ट जो आहे ना तो पुढं आहे. तर मिल्क पावडर छान अशी भाजून घेतली की यामध्ये क्रश केलेले बदाम होते ते सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचेत. अगदीच जे बदाम आहे ना त्याचा रंग वगैरे चेंज करायची गरज नाहीये, फक्त कुरकुरीत झाले पाहिजेत. यामध्ये ना अगदी थोडंसं मीठ घालते. मीठ घातल्यामुळं काय होतं ना, कुठल्याही गोडाच्या पदार्थाची चव दुप्पट होते. आता हे छान आहे ना थंड करून घ्यायचंय. गॅस बंद केला आणि मिश्रण पूर्ण थंड करून घेतलं की यामध्ये ना मी घालणार आहे roj syrup आणि हे ना ताज्या गुलाबांच्या पाकळ्यांनी बनवलेलं roj syrup असतो. सुगंध आणि चव खूप अफलातून असते या roj सिरपला. जे आपण उन्हाळ्यामध्ये वापरतो ना तेच पावसाळ्यामध्ये वापरायचे. तर इथं आहे ना हा जो roj syrup घेतलाय मी तर अर्धी वाटी roj syrup घेतलेला आहे आणि सुरुवातीला सगळा roj syrup घालायचा नाहीये, नाहीतर काय होईल ना मिश्रण पूर्णपणे पातळ होऊ शकतं. म्हणून थोडं थोडं करून यामध्ये हा roj syrup घालून घ्यायचा आहे आणि मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचंय. जर तुम्हाला असं वाटलं की roj syrup थोडासा परत टाकावा लागेल तर टाकला ना तरी चालतो. या पिठाला आहे ना आपल्याला बाइंडिंग येणं खूप गरजेचं आहे. तर याला बघा मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे आणि मला आहे ना वरतून परत roj syrup वगैरे अजिबात घालावा लागला नाही, कारण एक वाटी गव्हाचं पीठ होतं त्याच्यासाठी आहे ना अर्धा वाटी roj syrup अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि ही रेसिपी आहे ना अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये मी सांगितली आहे तुम्हाला. त्याला मस्त बाइंडिंग आलेली आहे आणि हा मोदक आपल्याला वळायचा आहे मोदक साच्यामध्ये. अगदी सुबक असा दिसतो आणि खरं सांगते ती मला जेव्हा ही रेसिपी सांगत होती ना त्यावेळेस आहे ना तो मोदक अक्षरशः माझ्या डोळ्यापुढं उभा राहिला, अगदी जशाचा तसा आणि तसाच मी तुमच्यासोबत सुद्धा तुम्हाला करून सुद्धा दाखवलेला आहे. तर इथं ना मी थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपण यामध्ये roj syrup घातलाय ना त्याच्यामुळं याला सुगंध आणि चव छान येते. आता इथं मोदक साचा घेतलेला आहे आणि यामध्ये ना मी घालणार आहे थोडीशी तुटी फ्रुटी किंवा तुम्ही यामध्ये ना थोडासा पिस्ता सुद्धा घेऊ शकता. आणि हा मोदक आहे ना आपल्याला छान या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर साच्यामध्ये भरण्या अगोदर आहे ना मी साच्याला थोडंसं तूप लावलं होतं. तुपाचा हात लावल्यामुळं काय होतं ना मोदक अगदी पटकन आणि सुबक निघाला जातो. तर इथं मी हा मोदक आहे ना मस्त असा सुबक करून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि इथं बघू शकताय मस्त असा सुबक मोदक तयार झालेला आहे आणि वरचा जो एक्स्ट्रा जो पोर्शन असतो ना तो काढून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आहे ना मी मैत्रिणीला या मोदकाचा फोटो पाठवला तर ती मला म्हटली की अगं माझ्यापेक्षा आहे ना तूच मोदक खूप भारी बनवलेत, खूपच भारी दिसत आहेत तुझे मोदक. आणि तिला तर आहे ना ही रेसिपी खूप आवडली. तर या गणेश चतुर्थीला तुम्ही सुद्धा आहे ना गणपती बाप्पासाठी असे मोदक नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर इथं हा मोदक आहे ना मी बनवून घेतला आणि याच्यावर आहे ना मी थोडासा बघा चांदीचा वर्क लावून घेतलाय. चांदीचा वर्क लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण दिसायला सुद्धा भारी दिसतं आणि खायला सुद्धा आहे ना ज्यांना कुणाला खायला द्याल ना त्यांना असं वाटेल की हा मोदक तुम्ही बाहेरूनच आणला, इतका भारी दिसतो. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. आणि हो, तुमच्याकडे जरी काही रेसिपी असेल ना मला कमेंटमध्ये सुचवा बरं का. आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी हा मोदक तुम्ही आवर्जून बनवा. अगदी जास्वंदाच्या फुलासारखा हा मोदक दिसतोय बरं का. चला तर मग भेटूया असे छान छान.